गंठन मग आता गुरं सोडितो का नाही तू?
नाही ना, उन्हात आणत नाही सोडीत.
हा का?
चारा पाणी सगळं जागेवर जागेवर.
जागेवर करतो एवढं?
हा.
चेअरमन, मोबाईल सायलेंटवर करू नका ठेवी जाऊ. किती वेळची फोन लावतोय तुम्हाला.
अरे हा, मिस कॉल पडलेत का?
हा, ते पिंपळगावला आणखीला सामुदायिक विवाह सोहळ्याला जायचं होतं ना आपल्याला.
हा झालता बरं का सरपंच आपला विषय, पण आज लय कंटाळा आलाय, जेवण झालंय असं जाम, असं वाटतं नुसतं ताणून द्यावं.
मग मला तर जावं लागेल भाऊ तिथं. तिथं मला शुभेच्छा द्यायच्यात नवरी नवर देवाला.
तुमचं आता मग शुभेच्छा आहेत, प्रमुख अतिथी आहेत, जा तुम्ही ना आमच्यातर्फे बी देऊन टाका शुभेच्छा.
मी सरपंच, मी तिथं लोकांना जेवायला वाढेन ना.
मग तू कशाला येतो? हा, वाढता वाढता सगळे गुलाबजामुन खाऊन घेशील. काही नको येऊ तिथं, केटरिंग वाले लावलेले तर तू इथंच थांब.
आलो असतो ना
नको, इथंच थांब. त्या चेअरमनला जोडीदार म्हणून ते बोर होते एकटे.
मी. मग येताना मला गुलाबजामुन पुऱ्या बांधून आण.
पिशवीत ना, ठीक.
मागून आणा गंठनसाठी.
तिथं नाही भेटलं तर हॉटेलमधून आणेन, कळलं? येऊ का मग चेअरमन?
या हा हा या.
येतो हा.
मी दूध वाढव म्हणून काय देता गायांना?
खुराक वाढवायचं नाही तर पाणी पाजायचं.
हा होय.
सरपंच आत्ताच गेले इथं एवढे जण कसं काय कॉल आला काय? हा बोला ना सरपंच. काय एक जागा खाली आहे बाई, मग काय विचार आहे तुमचा? हा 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 घंट्याला होय, बरं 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 घेऊन येतो मी, काय काळजीच करू नका, तिथली जागा आवतून धरा, दुसरा नवरदेव तिथं बोल्यावर चढू देऊ नका. गंठनला सगळी तयारी करून आणतो मी, पार मांडवळी बिंडवळी सगळं घेऊन येतो, पण तेवढं काम करा. हा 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 गंठन नशीब उघडलं हो तुझं.
हो, काय झालं?
<laughs> ते सामुदायिक विवाह सोहळा नाही का ते, तिथून सरपंचांना फोन आला, एक नवरदेवच आला नाही, मग ते म्हणले कुणीतरी घेऊन येतं, मग सरपंच म्हणले गंठनला घेऊन जाऊ, तो लग्न होतंय आज.
हा बर, ओके, करून टाकू लगेच.
<laughs> लगेच त्यांना सांगितलं, म्हणलं मी सगळी तयारी करून ये ना गंठनला घेऊन येतो, चला आप लगेच तयारी करायची, आपल्याला जायचं, मी गाडी बिडी धुवून काढतो लगेच, आपल्याला जायचंय.
हा काढा.
तो मस्त कपडे बिपडे किंवा कपडे राहू दे, एवढी तयारीला आपल्याला वेळ नाही, तर मंडोळी बिंडोळी घेऊन बांधून ठेव लगेच, चला लगेच तयारी.
बर, चाल.
गेलाय त्याला टाकलं मग.
टाकला का?
बांगो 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 बांगो,
बाग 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 बाग.
जो भी मांगो तयार हूँ.
ए, पण नाचत आहे का?
अरे माझं लग्न आहे आता.
लग्न
तुझं लग्न आहे कोणासोबत?
हा, पुरी सोबत.
ते आम्हाला पण माहिती. पोरगी कोणी बघितली तुला?
ते सामूहिक विवाह सोहळा आहे ना तिथलं, तिथं पिंपळगावला आणि गेला.
हा हा का?
पहिला प्रेम आहे आपलंच नशीब फुटके येडे.
चला बरं पटकन, मला हे बांध बरं मुंडोळी.
अरे मुंडवे बिंडवे सगळं तर खरंय राव.
वा, सगळ्या तयारीत आलाय वय.
चला पटकन जायचं आपल्याला.
हे बांध आहे बाबा,
चला.
बांध.
मला आहे.
अरे चल ना बात ना.
हा, त्याला बांध ना बाबा.
नी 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 नी.
हा, पुरा अरे सरळ उभा राहा ना.
सरळ उभा राहा गंठो.
हा थांब, हे नीट करू दे. हा, नवर देवते.
हा चला. टिंग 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 टिंग. चला.
चल.
चला.
हा चल.
सुजाताबाई,
हो चेअरमन, बरं झालं तुम्ही आले, तुमचीच वाट बघत होते.
अहो मला तेच सांगायचं होतं, जरा आज जरा वेगळं काम आहे.
वेगळं काम आहे. अहो माझं आवरलंय, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं का बहिणीच्या इथे जायचं वास्तू वास्तुशांतीला?
हा आपण ते आता गंठ्याला घेऊन जायचंय त्या पिंपळगावला लग्नाला.
अहो लग्न महत्वाचं आहे का वास्तुशांती? मी तुम्हाला आधी सांगितलं होतं चेअरमन, असं कसं करता तुम्ही? आणि मी कोणाला मग दुसरं सांगितलं बी नाही तुमच्या भरोश्यावर.
संध्याकाळी जाऊन आपण वास्तू शांतीला.
नाही अहो असं कुठं असतं का? आता बाराचं टायमिंग आहे राव.
आपण दिलंय घंट्याचा अर्जंट.
नाही मला काही सांगू नका तुम्ही, मला शब्द दिला तर घेऊन जाईन जायचं. माझं सगळं आवरलं, चला बरं.
अहो लग्न आहे आज घंट्याचं.
आ, जाऊ द्या लग्न काय दुसरं लग्न खा, काय गुलाबजाम भेटत नाही काय कुठं खायला?
नाही, आजच्या दिवस माफ करा आज.
नको नको, माझ्यासोबत यायचं तुम्ही, मला हा म्हटले होते, अजिबात जमणार नाही.
आणि नाही आला आज तर.
नाही आलं तर मी तुमच्याशी बोलणारच नाही बघा. आणि इकडे तुम्ही दिसायचं बी नाही आणि पाय बी नाही ठेवायचं मग.
आलं इथं अवघडच झालं भाऊ आता. ते गंठ्यान ते सरपंच तर लय बोलतील मला. जाऊ द्या, मी आता आहे ना फोन स्विच ऑफ करून टाकतो.
हा
आता काय तुमचं ऐकावंच लागेल आम्हाला.
मग काय, मला हा म्हटले आणि अं, आता कुशाल म्हणता नाही.
बरं बरं आवरा लवकर मग जाऊ. जाऊ द्या, त्या गंठ्यांचा फोन आला ना तुम्ही तुम्हाला आला तरी उचलू नका.
आवरलंय माझं, दार लावून येते, आवरलंय माझं.
हा चाल, या लवकर मग.
ए, आज मेरे यार की शादी है, ओ, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है.
ए अरे नीट चल, नीट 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 नीट. ए नाही पाडीत.
नवरदेव डिस्क डिस्क ए घंटे अरे बाबू दमले भाऊ.
हात थकले भाऊ माहिले.
मग घे सावलीला, चोरमन येऊस तर सावलीत बसू.
हा
हा चल चोर म्हणे.
घे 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 पुढे घे.
हा इथं करू पार करू इथं.
हा आंग असं
बस बस. अरे बाबो
कधी यायचं भाऊ चोरमन?
काय माहिती कधी येते बाबा.
ह्याला चला म्हणावं लवकर, आमचा घंटा नवरदेव म्हणा.
हा हा
हे चोरमन कमून यायना राव.
हा ना राव,
लय वेळचा उन्हात आणायचं राव पटकन ना.
इथं अर्धा झाला आपल्याला उभं राहून. तू झोपतो थोड्या वेळ?
काय करू मग आता?
हा ना,
होय सरपंचांचा फोन आहे.
हा हा उचल उचल.
उचल बरं, काय म्हणतात,
हा बोला ना. अहो आम्ही थांबलो राव, ते चेअरमनची वाट पाहतोय. काय? हा अहो लवकरच जायचं, आम्हाला पण लय तक तक चालली ती. हा येतो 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 लवकर येतो. हा आला घंटे सरपंच म्हणतात लवकर ये, अर्धा तासाच्या आत राव.
काय म्हणले ते? अर्ध्या तास जात.
मग
हे बग्गी न्यायची का?
आता हे बग्गी घेऊन कुठं जातो तिथं?
ए मी नाही वाढणार हो, मला कटाळा आला एक आता.
आणि चोरमन यायना राव.
हे प्रेम तर जोरात आलो ना.
अरे किती जोरात आलो.
आयला.
पान बदलू का रे?
एकशे दोन, एकशे सहा, एकशे आठ, दोनशे बत्तीस, दोनशे एकोणतीस, तीनशे बारा.
गाडी बंद पडली का काय?
काय बंद पडली? अहो चेअरमन येडे झाले काय तुम्ही? उशीर होतो मला आधी, चला पटकन.
सुजाताबाई गाडी बंद पडली वाटतं. तुम्ही एक काम करा ना, तिथं प्रेम आणि कामले आहेत त्यांना म्हणा गाडीला फक्त आहे ना धक्का मारा, मी तोंडाला बांधित होतो तोपर्यंत तो मला ओळखतील ते.
हे काय चाललं रे हे? एक बसून झोपत आहे कशात.
काय चाललं?
बरे जाऊ दे, ऐक ना, मला ना लय अर्जंट जायचं बहिणीच्या इथं वास्तू शांती, तेवढी गाडी बंद पडली, धक्का मारा ना तेवढं थोडस.
हा आम्ही धक्का मारू का?
हा चल ना चल ना प्लीज प्लीज चल ना.
ए घंटे उठे.
ए जाऊ दे चल.
ए अरे पडशील मुंडकी आम्ही उठल्यावर.
हे बघ.
उठ उठ, अरे उठ
ए उठ घंटे.
ओ गंठन भाऊजी चला ना, तेवढं मारा
ना.
अरे जा तुम्ही दोघं पा, झोपू दे मला.
ना धक्का. आणि यांचं काय हे काय अवतार करून ठेवलाय. चला
झोप नीट मग, चल.
थांबा मला बसू द्या रे.
हा बसा बसा बसा.
ए काय आपलं ढकल
लोटा
लोटा.
हा
ढकल. हा
अरे बाबू
अरे चढायला लागली काय गाडी? ढकल. हा ढकल. हा
झाले की नाही?
झाले झाले.
अरे काय लय घाईवर दिसते रे.
ह्याला आलो दमवलं भाऊ.
हे कुठे गेलते रे?
गाडी टाकलाय,
गाडी टाकली सुजाता सुजाताबाईची
कोणाची कोणती गाडी होती?
व्हाईट कलरची होती मोठी फोर व्हीलर.
पांढरी.
फोर व्हीलर.
हा
सुजाताबाई गाडी चालवती ती काय?
सुजाताबाईला गाडी नाही चालवता, सुजाताबाई पलीकडे बसली होती.
हा गाडी कोण चालत होत?
मग गाडी कोण चालवित होत?
ह्याला हा राव सुजाताबाई गाडी गाडी कोण चालत होत?
चेअरमन,
हा पक्क चेअरमन असते.
पक्का चेअरमन होता तो.
हायला
अरे मग तुम्हाला डोक्यात भागलाय का? चेअरमन साठी किती वेळ झाला थांबलोय आपण?
आईला गेले.
गेले आता ते निघून राव.
आयला रे, चेअरमन आहे ना शंभर टक्के काशी करणार आहे ऐन टायमाला.
राव.
हायला नेमकं आपण पाहिलं नाही.
मला वाटत मला लग्न होईल आज पण.
आहे यार घंट्या तू असं नको रडू राव तू, आपण होईन काहीतरी, थांब जाऊ आपण.
अरे नको टेन्शन घेऊ तू, ऐक ना. हा
ही गाडी घेऊन जायचं म्हणतो तो. बस बस.
गाडी घ्यायची का?
हा
बस बस आपण घेऊन जाऊ, बस लवकर चल.
पण येडा आहे का तू? एवढ्या लांब जायचं ते काय अर्ध ए
गाडी नीट कर ना तू. हा
चला
काय?
चला जायचं का?
अरे चला काय चाललं आपलं, वाट बघावं लागन.
हा
लावा बरं त्या चोरमनला फोन.
ए फोन लावाय.
अरे फोन लावला मागापासून लागला तर पाहिजे ना फोन, फोनच लागा ना त्यांचा.
कसं करायचं मग आता?
हा बघ आउट ऑफ कव्हरेज एरिया सांगत आहे.
बंदच डायरेक्ट आता.
हा फ्लॅटला टाकणं असणार यांनी.
येऊन दे चोरमन गावात.
फाटला टाकलं बा.
आईला
कसं करायचं घंटा?
गंटन.
गंठन इथं बसलेत भाई तुम्ही सगळे. अरे सगळ्या गावात फिर फिरलोय तुम्हाला शोध.
का हो?
आता काय झालं, मला जरा यायला नाही जमलं बरं का. मगाशी थोडं लय महत्वाचं काम होतं ते, तेवढं केलं. आता मी म्हणतो आत्ता जायचं का ते ते सामुदायिक विवाह सरपंचाचा फोन.
कुठं? अहो सरपंचाने गाडी पाठवली, मग आम्ही तिघं गेलो गाडीत, मी लग्न लावून आणलं माझं.
हा हा का, आलं एक नंबर काम केलं.
हा
मग कुठे ती नवरी कुठे?
घरी चला ना घरी, तर तिला आशीर्वाद द्या आणि मोदी खायचे काय दोन पाचशे शंभर तुमच्या हिशोबाने देऊन टाका.
घरी. अरे वा वा, म्हणजे एकदाच घंट्याचं लग्न झालं.
झालं.
अरे शंभर पाय हे घे पाचशे रुपये, शंभर आणि दोनशे इकडं आवरत असतो एक काम.
वा
चल आण काहीतरी पेढे फिडे काहीतरी.
त्या पाचशेची आहे ना साखर घेऊन ये. चेअरमनचं तोंड गोड करावं लागल.
हा बरोबर, आलो लगेच आम्ही.
हा चल चल कमलेश.
चला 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 चला, चांगला भरभरून आशीर्वाद देतो आता.
हा तुम्हाला पण साखर बिखर काय ते गोड धोड खाऊ घालतो.
बरं बरं.
ए कोण आहे रे? हे काय वा- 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 लावलंय? हो चेअरमन, काय करून घे ठेवलंय हे? तुम्हाला तर कशाची बी हाऊस बाबा. अरे काय तर हे आईला जनावर सुद्धा एवढ्या न, जाम बांधित नाहीत.
हो
काय झालंय काय नेमकं? कमून केलं तुम्ही असं?
अयो मला श्वास घ्याऊ द्या पाहिला.
अरे काय श्वास घेता?
अयो सरपंच बरं झालं तुम्ही आले.
अरे हा म्हैस म्हैस बांधल्या म्हणे बांधलंय तुम्हाला.
अयो यो यो अच्छा गांठ्यानी प्रेमीनी कांबल्यानी बांधले मला इथून, आणि अशी साखर वतली इकडून. लय मुंगळे चावलेत, लय मुंग्या चावल्यात मला सरपंच लय.
अरे तुमच्या सगळ्या अंगावर साखर आहे.
हा ना, अहो यांनी किलोभर साखर आणून अंग ओतली माझ्या इथं बांधून.
आपण आज कमून केलं त्यांनी
अहो ते नाही का तुम्ही म्हणले होते तिकडे घेऊन या त्याला सामुदायिक विवाह सोहळ्याला, आणि मी गेलतो जरा त्या सुजाताबाई संघ, मी तिकडं नाही आलो म्हणून त्यांनी मला बांधून टाकलं आणि लय अंगावर साखर ओतली सरपंच, मला लय मुंग्या चावल्या, सगळे मुंगळेने तोडलंय मला.
सामुदायिक विवाह सोहळ्याला? हा मग अहो एवढी भारी संधी होती तिथं, ह्यो घंट्या टायमिंगवर नाही पोहोचला, दुसरा नवरदेव उभा करून त्या पोरीचं लग्न लावून दिलं राव. घंट्याचं एक तर लग्न होत नाही, एवढी चांगली संधी तुमच्यामुळे गेली राव.
नाही हाय, पण आम्हाला बी जरा महत्वाचं काम होतं सरपंच, म्हणून संधी केली.
अहो काय पण ते ते गेलं ना त्या घंट्या नवरदेव राहिला झाला राहिला तसाच या वर्षी बी, आणि त्याच्यामुळे तिने वैतागून तुम्हाला बांधलेलं दिसतंय.
पण लय बांधले, पण आमचं बी अर्जंट काम होतं, सुजाताबाई बरोबर जायचं होतं आम्हाला.
काय अर्जंट काम होतं राव, त्या राव सोडून त्या सुजाताबाईचा नाद तुम्ही.
आता सोडू सरपंच त्यांचा नाद, पण परवापासून.
आता उद्या काय
उद्या जरा वेगळा विषय आहे,
लग्नाला जायचं का ना उद्या परत तुम्हाला?
आहे जरा काम, पण पहिलं मला दवाखान्यात घेऊन चला, लय मुंग्या चावल्यात मला सरपंच.
तुम्हाला बरोबर जैसी करणी वैसी भरणी झालेली आहे.